आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण लाईव्ह करतोय, तर गाईज सर्वांनी लाईव्ह या. आणि आजचा व्हिडिओ लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, सकाळचे वाजलेले 9:30 आणि आपले काल सबस्क्रायबर होते 920च्या अराउंड काहीतरी आणि आज आपले 1K subscriber complete होणार आहे. म्हणजे आता फक्त आपल्याला 4 सबस्क्रायबर काउंट बाकी आहेत. तर मित्रांनो, 4 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर आपले 1K subscriber होणार आहे. तर त्या सबस्क्रायबरच्या खुशीमुळे मी आज लाईव्ह आलेलो आहे. म्हणजे 1K subscriber आपले कंप्लीट होतील खूप दिवसानंतर. जवळपास म्हणजे मी 2 वर्षांपूर्वी मी चॅनल ओपन केला होता आणि तो चॅनल ओपन केल्यानंतर मी त्यावरती काही जास्त व्हिडिओ वगैरे बनवत नव्हतो. तर मी कंटिन्यू नसल्या कारणामुळे तसंच यूट्यूबला समजून घेण्यात मला खूप उशीर झाला आणि मी आता कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत, काही कंटेंट तुम्हाला आवडले आणि त्याचा मला काही सपोर्ट मिळाला आणि काही कंटेंट हे आपले जरा चांगले व्हायरल गेले, तर त्यामुळे आपल्या चॅनलवरती 1K subscriber complete होत आहेत आज, म्हणजे 1K subscriber complete होतीलच. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद मला इथपर्यंत 1Kपर्यंत सपोर्ट केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल चॅनलला. आणि मॉर्निंग टाईम मित्रांनो, सुप्रभात तुम्हाला सर्वांना. आज खूप सारी थंडी पडलेली कडाक्याची. तर बघू शकता आमच्या घराच्या आजूबाजूचा व्ह्यू. तर गाईज, मॉर्निंग टाईमला आमच्या घराचा अशा प्रकारचा काही व्ह्यू आहे, हा आपण बघू शकता. तर मित्रांनो, यूट्यूबला कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत असताना मला काही काही व्हिडिओ हे चालत नव्हते. तर मला असं वाटायचं की माझे व्हिडिओ चालतील नाही चालतील, पण मग व्हिडिओ चालायला लागले काही आणि कंटेंट पण चांगले आहे. तर तुम्हाला कुठला कंटेंट माझा आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि मी अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवले पाहिजे असं तुम्हाला वाटतं आणि त्याबद्दल पण मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगत चला. आणि माझे कुठले व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतात ते पण मला कळवत चला, म्हणजे जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवायला जरा प्रोत्साहन मिळाल आणि कंटेंट पण भेटत जाईल. आणि माझे ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर नक्की तशी पण कमेंट करत जा. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आपला 1K subscriber complete होत आहे आणि जवळपास 2 वर्षानंतर आपले 1K subscriber complete होत आहेत मित्रांनो. आणि मी आधी कंटिन्यू व्हिडिओ टाकत होतो, म्हणजे एवढे काय आता जवळपास 2 वर्ष झाले, म्हणजे आपल्याला 700 730 वगैरे दिवस, 730 व्हिडिओ अपलोड केले पाहिजे होते मी आतापर्यंत, पण तेवढे व्हिडिओ काय अपलोड केले नाही. आपण कंटेंट रेग्युलरली टाकत नव्हतो, कंटिन्युटी नव्हती आपली, आपला फोकस एवढ्या चॅनलकडे नव्हता. पण मग आता मी सध्या घरी होतो आणि घरी असल्या कारणामुळे मला वेळ पण भेटत होता आणि चला म्हटलं आपण परत यूट्यूबला कंटिन्यू करू या अर्थाने परत व्हिडिओ टाकत गेलो. तर व्हिडिओ टाकता टाकता आपल्याला चांगला अनुभव आला, यूट्यूबला समजता समजता वेळ लागला, पण मग चांगले व्हिडिओ आपण टाकायला लागलो असं आपण म्हणू शकतो, कारण काही व्हिडिओ चांगले व्हायरल गेलेले आहे. तर खूप खूप धन्यवाद आणि आपला असाच सपोर्ट असू द्या. तर आजचा लाईव्ह येण्याचं कारण हे म्हणजे फक्त आपले सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे 1K subscriber. तर आशा करतो की वॉच के टाईम पण आपला कंप्लीट होईल लवकर, 4000 घंटे वॉच टाईम पण कंप्लीट होऊन जाईल अशी मी आशा करतो. आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या. आणि लाईव्ह सेशनला शेअर केलं तर चांगली गोष्ट होईल एक. हां, तर बघू अजून कोणी जॉईंट होतं आहे का लाईव्हला. नक्कीच तुषार भाऊ टेकचे व्हिडिओ पण बनवायचे आपल्याला, पण आपला एक चॅनल तरी आपला ग्रो झाला पाहिजे. एक चॅनल ग्रो झाल्यानंतर आपण टेकचे व्हिडिओ देऊ, कारण की ऑलरेडी आपलं पहिलाच चॅनल ग्रो झालेला नाही चांगला, अजून चांगले सबस्क्राईबर गेन नाही त्याला. आणि डायरेक्ट टेकचे व्हिडिओ बनवले तर मग ते लोक म्हणतील का हा डायरेक्ट ज्ञान द्यायला लागला म्हणजे. त्यामुळं आपला एक चॅनल ग्रो झाल्यानंतर आपण लोकांना पण सपोर्ट करूया, टेकचे व्हिडिओ पण बनवू. तर मित्रांनो 1K करायला थोडे सबस्क्रायबर राहिलेले आहे. लाईव्ह सबस्क्रायबर काउंट आपण व्हिडिओ घेणार आहे यूट्यूबवरती, तर तो व्हिडिओ पण बघा आपण. सो खूप खूप धन्यवाद आपण लाईव्ह आल्याबद्दल. जे काही लाईव्ह असतील त्यांना खूप खूप धन्यवाद. मी सध्या एक पोल टाकतोय, त्या पोलला आपण नक्कीच प्रतिसाद द्या. सो गाईस, हा आमचा मोठे आहे, इथं मी बसलोय उन्हामध्ये, तर तो पण येऊन बसलाय. भाई झोपला डायरेक्ट आता तो.
तर चला मित्रांनो, लाईव्हला एंड करतो आता. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. सपोर्ट करा, लाईक चॅनलला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. तर भेटू आपण आता डायरेक्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय आणि टेक केअर.